तिला पाऊस आवडायचा आणि मला पावसात भिजलेली ती.
कायम सोबत असायचा टपरीवरचा चहा आणि मी.
चहात विरघळली साखर, तिच्यात बुडालेलो मी.
आज उद्या म्हणता म्हणता सांगायचंच राहिलं.
तुझ्या प्रेमात पडलोय मी. फेसाळलेल्या समुद्रासारखा घुसमटत राहिलो मी, जेव्हा काहीच न सांगता साथ सोडून निघाली ती.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या, मनाचा पाळणा
ढगांप्रमाणेच दाटून येतं ऊर, अजूनही आठवणीत तिच्या मी.
डोळ्यात तू
तिला मात्र तो आवडायचा, पण मला फक्त ती.
तुझ्या विना उरेना अर्थ जीवना.